मी नितीन सोपान ढवण, राहणार पाटील नगर, आंबिवली वेस्ट. माझ्या घरामध्ये, माझ्या बेडरूममध्ये हा आत्ता मी जे आलो आहे ही तिसऱ्यांदा घटना घडलेली आहे. याच्या अगोदरसुद्धा माझ्या घरावरती गोळीसारखा छर्ऱ्याचा वापर करून त्यांनी अटॅक केला होता. तर नशिबाने तिथे कोणी उभं नव्हतं म्हणून छर्ऱ्याचा आजही त्या आजही निशाण एव्हिडन्स आहे, पण त्यांनी एन सी नोंद करून कोणी मारलं असेल म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं, सोडून दिलं. आम्ही पण दुसऱ्यांदा अटॅक केला, नुकसान नाही झालं, पण दगडफेक झाली, कुत्रा भुंगले पळाले. आज पहाटे साडेतीन वाजता माझ्या बाजूची परत तशीच आज अख्खीच्या अख्खी काच फोडली. तरीही पोलीस डिपार्टमेंट मला म्हणतं की तुम्हाला फक्त एन सीच मिळाल. तीन तीन वेळा तीन तीन वेळा मी येतोय तर मला म्हणतात तुम्ही आरोपीची तुम्ही नावं सांगा, नाहीतर तुम्ही कॅमेरा लावून घ्या. जर कॅमेरा आम्हीच लावायचा, आरोपीची आम्हीच नावं सांगायची, तर मग हे पोलीस डिपार्टमेंट आमच्या काय कामाचं? आम्हाला जर आरोपीची नावं माहिती असतं आम्ही नक्कीच सांगणार. आता त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत गुन्हा घडत नाही तोपर्यंत एफ आय आर होणार नाही. म्हणजे भविष्यात माझा मर्डर होत नाही, मी मरत नाही, माझ्या घरातल्या व्यक्तींचा काही नासधूस होत नाही, तोपर्यंत पोलीस स्टेशन मला न्याय देऊ शकत नाही. ही शोकांतिका आहे आणि याच्यावरती मी यांचा निषेध व्यक्त करतो.
आता तुमची मागणी काय?
आता माझी मागणी एवढीच आहे की सर, एकाच गोष्टीमुळे एकाच व गोष्ट वारंवार घडते तर ही का घडते, कोणत्या इंटेन्शननी घडते, याचा तुम्ही तपास करावा आणि मला न्याय द्यावा.
तुम्हाला कोणावर संशय?
संशय मला कोणावरच नाही आहे. आता ते मला विचारतात तुमच्या दुश्मनी, दुश्मनी ही माझी कोणाशी नाही आहे, माझा कोणावर संशयही नाही आहेत. आता याच्यातनं जर कोणाचाच नसेल तर मग हल्ला होतोय तर मग तुम्ही त्याचा तुम्ही तपास करावा, बस माझी ही अपेक्षा आहे आणि मला याच्यातून न्याय द्यावा. काचा मी आत्ताही परत लावतो, उद्या काचा फुटणार नाही याची जबाबदारी पोलीस स्टेशन घेतं का? मी आत्ता लावतो काचा.